3000 रुपये सांगायची होती, 2700ला खरेदी झाले. पिलू छान आहे बघा.
व्यापाऱ्यांनी काय 1500.
तू कितीला घेतलाय मग?
1000.
1000. मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 10 आणि 2 ला खरेदी केलं. पिलू छान आहे. मित्रांनो 4000 रुपये कान सांगायचे होते, 25 रुपये कानाने जोडी खरेदी केलेली. व्हाईट आईज मध्ये पिलू मित्रांनो, पंजाबी बिटल गावरानला क्रॉस केलेलं आहे. काय किंमत सांगायची होती याची? काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
3000.
3000 रुपये. तर मित्रांनो 3000 रुपये सांगायचे होते, 10 ते विकणारे 10 दिले. केवढ्याला घेतले तुम्ही?
2700.
2700ला. तर मित्रांनो नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो या डॉलला हा पिलो आवडला आहे बघा, त्यांनी खरेदी केला आहे. याचा सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू आपण किती सौदा चालतोय हा.
तेरा में शिकारा शिकारा नहीं मंग रहा.
नहीं रे, कपड़े का एक काम कर, तेरे क्या बोला तू?
हाँ हाँ, 2700.
नहीं रे,
नहीं नको, नहीं रे, नको
दे 2000.
तर 2700 आणि 2 असा व्यवहार चालू आहे
नको
जान
मित्रांनो. पाहू
नहीं
नको, 2000 जाने.
आपण 2700 सांगायची किंमत आहे, 2 ला मागितला आहे.
बस बच्चे ने पकड़ ले, बस बच्चे ने पकड़ ले, बच्चे लेने वाले छोड़ नहीं बेटा, 2000 रुपये.
नको, नहीं चाहता, नहीं नहीं सिगारेट दूंगा मैं, नहीं नहीं जाने दे
नहीं कपड़े के बाद बारह का नहीं रे, ये ले ले दे रे, चल 2200 ले चल,
नको, फिर आज दूंगा मैं. हाँ ल
छोड़ दे बेटा, जान सोडून दे
तर मित्रांनो 2200 करून दिलेले होते,
बाजी परे इसकी बात जान रखूंगा मैं,
नहीं पराई तू इतना
कलर नाहीये.
जान में रखूंगा, जान में रखूंगा, जान में रखूंगा, बड़ा ना पैसे.
कपड़े कपड़ा नेर, कपड़ा कपड़ा नेर, याज बड़ा फिर कपड़ा देता मैं बड़ा याज.
चल 2300 रुपये दे बेटा, जा जान दे, 100 रुपये बड़ा, 100 रुपये बड़ा
तर मित्रांनो 2300 ला सोडून दिलाय.
नहीं तू पैसे दे मला
काय किंमत सांगितली होती?
2200 देना तुम्हाला.
आम्ही 2700.
तर 2300 ला दिला, त्या लहान मुलीला आवडला म्हणून.
हा 2300 हा.
तर मित्रांनो त्या लहान मुलीला आवडलाय म्हणून 2300 ला सोडून दिलेला. बाकी 2700 रुपये सांगायची किंमत आहे, म्हणजे 2500 रुपये 2000च्या आसपास माल सोडून देणार आहे. पिलू बघा, पिलू चांगला आणले, त्या अडचणी मित्रांनो, मस्त माल आहे बघा. शेळ्या खूप छान आहे, लहान पिले, पाट आणि bokad असा माल मित्रांनो टोटल. या ठिकाणी दुधावरचे बच्चे मित्रांनो टोटल. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे. कितीला मागितला हे लहान पिलं?
कोणते? नाही ना,
मागितला आणि काय म्हणतायत ते?
मागातच नाही ना.
ते म्हणतात 100चा मान ठेवा, मग कसं काय बॉस?
तो तिकडनी एक जोडी आहे, ते मी 32 पावत माग टाकी ना.
कितीला मागितली होती जोडी? काय म्हणताय तुम्ही?
3.5ला मागितला आम्ही, तो 4 म्हणतोय.
4 म्हणतायत. तर मित्रांनो 3.5 ला सांगायची किंमत होती, 4000 सांगतायत ते.
अरे
हो, पण का अपेक्षा त्यांना जोडी होती मित्रांनो, माल चांगला होता बघा. तर gavran जातीमध्ये bokad आणलेत मित्रांनो बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे, पाण्याला एक माल एक 4-5 महिन्याच्या आसपासचे पिलं आहेत.
क्वालिटी चांगली मित्रांनो. काय कानाचे सांगितले किंमत? काय कानाचे सांगितले आज?
दादा 4000 पाना सौदा आहे.
हा.
आणि 3400 प्रमाणे देवाना आहे.
जेव्हा नाही दिले का काही?
हा, एक दिला 4000.
4000ला दिले. तर मित्रांनो, 4000 प्रमाणे सांगायचे. जर सौदा झाला टोटल लॉटचा तर 3400 रुपये नगाने सोडून देणार आहेत लॉट अन लॉट खरेदी झाला तर. पण जर सिंगल सिंगल खरेदी केला तर 4000 रुपये सांगतात, म्हणजे 3.5 3400 रुपयापर्यंत सोडून देणार आहेत. माल चांगला बघा, नेहमी चांगले मार्केट तयार मित्रांनो. क्वालिटी पण पिलं आणत असतात. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत मित्रांनो. या जोडीचा शोधा चालू, 6000 सांगायचे आहेत मित्रांनो. पाहू आपण शोधा कुठं होतोय.
काय दिला बोकड्याला मग? हो मोठा भाऊ, बोकड्याला काय देस? 2000 रुपये. असं काय राहते?
तर 6000ला सांगितलं होता मित्रांनो. कितीला मागितला त्यांनी?
ते 4000ला मागताय.
6000 सांगायची किंमत होती, 5 पर्यंत सोडणार होते का?
हा, हा, सोडून दे 5.5.
तर मित्रांनो, 6000 सांगायची होती, 4ला मागणी झाली होती, 4.5 पर्यंत अपेक्षा होती. पिल्लं चांगलं बघा, माल मस्त. तर मित्रांनो, दादानी खरेदी केलेला आहे बघा, 500 रुपये माल सांगितले होते त्यांनी. माल चांगला आहे मित्रांनो, पिलं खूप छान आहे, पाण्याला एक पाटोडी मित्रांनो, क्वालिटी छान आहे.
लेना
कितीला घेतला होता?
हा?
कितीला घेतला होता त्यांनी?
हाँ, वो देख ले अभी.
मी घेतला हो.
500ला घेतला होता. ते तर बोलले मला.
नाही हो.
अरे अभी
बोलो बोलो बोलो.
लागणार आहे.
1500 1500.
1500 नाही, 500.
हाँ, 1500.
तर मित्रांनो, 1500 रुपये सांगतायत. आता 500ला सौदा झालाय त्यांचा. कारण त्यांनी पाटोडी मित्रांनो, बघा माल मस्त आहे. 500 रुपये काढून दिलेत त्यांनी दादांना. व्यापारी दादांते बाजारातूनच खरेदी करतात आणि इथंच लगेच सोडतात मित्रांनो. पिलू चांगलं बघा, माल मस्त आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये बोकडा आणले दादांनी. पिलं चांगले बघा, पाण्याला एक माल आहे, जोडी आहे. काय सांगितलं जोडीचे?
10,000, 10,000.
मागणी झाली काही?
3.5 3 मागणी झाली.
केवढ्या? 3.5ला मागितले.
हां, 4-4.
केवढ्याला सोडायचे आहेत मग? 4-4 ने.
हां.
तर मित्रांनो, 3.5 ने मागणी झाली सांगताय, 4000चा अपेक्षा आहे त्यांना. पिलं बघा, पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये जोडी आणली आहे. जोडी बघा, जोडी मस्त आहे मित्रांनो. बुक्की बंद माल आहे, एकदम पाण्याला एक माल आहे. पिलं चांगलं दिसत आहेत. काय पाठ bokad आहे का दोघं bokad आहे? पाठ bokad आहे मित्रांनो. पिलं छान आहे. काय किंमत सांगायची?
10,000.
10,000 रुपये जोडीचे मागितले का काही?
हा, 7.5, 8,000.
केवढ्याला मागितले? काय अपेक्षा आहे मग तुम्हाला शेवट?
8.25, 8.5.
8.25 पर्यंत यायला पाहिजे. तर मित्रांनो, 10,000 सांगायचे, 7.5 पर्यंत मागणी झालेली आहे. 8.25च्या अपेक्षा आहे त्यांना. पिलं चांगले आहेत बघा, म्हणजे 4000 रुपये खाण्याचे सांगता येते. 4100, 4200 असे त्यांना नगाची अपेक्षा आहे. पिलू छान बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी एक 5 महिन्याच्या आसपासची पाट आणली विकायला. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची?
3.5.
3500 रुपये. मागितले का काही?
मागितले 2500.
मग काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हा,
काय अपेक्षा आहे?
आपण शेत काय?
3000 पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो, 3500 रुपये सांगायचे, 2500ला मागणी झालेली आहे. दहा ना 3च्या अपेक्षा आहे, पण 100-200 जरी वाढले असते तरी सोडून दिले असते. पिलू पिलू छान आहे बघा, माल मस्त आणलाय, पाण्याला एक माल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये जोडी आणलेले, पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे.
एक नंबर माल दिसतो मित्रांनो मला. काय सांगितलं जोडीचे?
12,000.
मागितले का काही?
5.5 5.
5.5 पाच ने मागितले. का अपेक्षा मग?
7-7 हजार.
7,000. तर मित्रांनो 12,000 रुपये सांगायचे, 5,500 रुपये कानाने मागितले. 7,000 पर्यंत जर न गेला तर सोडून देणार आहेत. पिलू बघा, पिलू छान आहे, माल मस्त आहे मित्रांनो. तर gavran जातीमध्ये bokad आणलाय, पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा, सुंदर माल मित्रांनो. काय किंमत सांगितली दादा याची? काय किंमत सांगितली?
त्याची 5,000.
मागितले का काही?
नाही ना अजून.
तर मित्रांनो 5,000 रुपये सांगायचे, अजून मागणी झालेली नाही. पिलू छान आलेलं बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या कोकरांचा सौदा चालू आहे या ठिकाणी. पिलं चांगले आहेत बघा, क्वालिटी पण माल आहे. काय किंमत सांगितली नगाची?
48.
4800 रुपये कान. तर मित्रांनो 4800 रुपये कान सांगायचे. दादानी मागितले, केवढ्याला मागितले तुम्ही?
41 ने मागितले.
4100 ने मागितले. का अपेक्षा आहे तुम्हाला मग शेवट?
शेवट अपक्ष
4,500ची.
47 48 48 तर सांगितले, 47 पर्यंत सुटते ना.
सध्या 48 आहेत, 4.5 पर्यंत नाही सुटणार.
नाही सुटणार.
तर मित्रांनो 4100 ने मागितले, 4800 सांगायचे, 4700 पर्यंत सोडायची इच्छा आहे त्यांना. 4500 पर्यंत जरी आला तरी दादा ते म्हणणार सोडणार नाही. 4700 त्यांची अड आहे बघा. पिलू चांगले आहेत मित्रांनो, अडचणी बुकी बंद माल आहे, माल मस्त आणला या ठिकाणी. तर मित्रांनो धुळ्याच्या दादांनी, धुळे आर्वीच्या दादांनी बघा कोकर खरेदी केले sakri मार्केटला. सुरुवातीला लगेच त्यांनी माल खरेदी केलाय. पिलू छान घेतलेत मित्रांनो, क्वालिटी बंद माल आहे. पाळायला चाललाय टोटल माल. किती माल घेतला दहा टोटल तुम्ही?
आता 10 घेतले, अजून घ्यायचे.
10 नग घेतलेले, अजून घ्यायचे आहेत. हे काय कानाने घेतले 10 नग?
48.
4800 रुपये कानाने पाळायला चाललाय टोटल माल. तर मित्रांनो बघा टोटल माल पाळायला चाललाय 4800 रुपये कानाने माल घेतलेले आहेत आणि 10 नग घेतलेले, अजून माल घेणार आहे. काय कानाची सांगायची किंमत होती व्यापाऱ्याची?
48.
व्यापाऱ्याची 5.5.
व्यापारी 5.5.
तर मित्रांनो 5,500 सांगायचे, 4800 ची खरेदी. पिलू छान आहेत बघा, माल मस्त घेतला आणि. तर मित्रांनो gavran जातीमध्ये कोकर आणले आणि एक 7 नग आहेत मित्रांनो. पिलू का पिलू छान आहे, पाण्याला एक माल, एक 2 महिन्याच्या आसपासचा माल दिसतोय, 2-3 महिन्याच्या आसपासचा. चरायचे मेंढे आहेत मित्रांनो, पाण्याला एक माल आहे फार्मसाठी. पिलू खूप छान आहेत मित्रांनो. काय कानाचे सांगताय तुम्ही?
ते तरी 4 ने जायला पाहिजे.
4 ने जायला पाहिजे भाऊ. मागणी झाली का काही?
आज आली 3.5 पर्यंत.
किती पर्यंत झाली? 3.5 पर्यंत झाली. 4च्या अपेक्षा तुम्हाला.
हो.
मित्रांनो 3.5 पर्यंत मागणी झालेली आहे. 10 4च्या अपेक्षा. पिलू बघा, पिलू चांगले आहेत, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी gavran जातीमध्ये कोकर आले बघा, पिलू खूप छान आहे, माल चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी शोधा चालू आहे, पाहू आपण कितीपर्यंत शोधा होतोय.
नाही, चारी कशी बोललो? चारी चारी कसे, चार कसे बोललो मी?
4 6. 6.
हा, असं बोला.
6.5 सांगायची किंमत आहे, 6 ने मागणी झालेली आहे मित्रांनो. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होतोय.
ते तुम्ही आले, मी भावाला काय बोललो मला नाही नाही नाही, एक एक माझ्या तुम्ही इथं आले ना, मी आलो.
मी बी सांगलं होतं 6.5.
भावाने मला दोनदा हाका मारा, मी नाही आलो, पण तुम्ही आले.
नाही, हाका नाही मारल्या, तू आला, मी सांगलं.
तुम्ही गेला करू नका. आता जबान गेली, पैसे बाबाजी नंतर खरा समजेल आहे
नाही, मी बी तुला काय सांगलं, तू सांगील प्रमाणे चारी उचलशील तर.
राहिला मग राहिला बस.
हे फोटो काढ.
1500चा फरक पडला राहिला. बरं शेठ, 1500चा.
तुमचं नुकसान करू नका.
1500 रुपये.
हा.
मी 26 होईल, तू 25.5 होईल.
काय म्हणत होते शेवटचे?
6,000आणि.
6,000. आणि तुम्ही काय सांगितलं त्यांना?
आम्ही 6.5 सांगितलं.
6.5 आणि 500 रुपयावरून सुद्धा सगळा टोटल लॉटचा चालू होता.
टोटल 4 नाही.
चार नग. तर मित्रांनो, चार नग, मोठे चार नग काढले असतील, बरोबर. तर या मोठ्या चार नगचा सौदा चालू होता याप्रमाणे बघा. दादा ते फिरून गेले, थोड्यावरून सोडून दिले त्यांनी, काय अडचण नाही मित्रांनो, परत फिरून येतील ते. माल चांगला आणला आणि क्वालिटीचा माल आहे बघा. पिलं सुद्धा मोठे आहेत, किंमत चांगली सांगितली, काय अडचण नाही, माल मस्त आहे. तर या ठिकाणी या लॉटचा सुद्धा चालू आहे मित्रांनो. पिलं बघा, पिलं चांगलं, काय अडचण नाही, माल मस्त आहे मित्रांनो. पाच नग लहान आहेत आणि एक मोठा आलेला आहे. तर या पाचींचा सौदा चालू आहे. काय कानाची किंमत सांगितली होती?
6,000.
काय कानात मागितलं तुम्ही?
5.5.
5.5. तर मित्रांनो, 6,000 सांगायचे, 5.5 मागणी झालेली आहे. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतो, काय अडचण नाही. शोधा झाला तर 100% आपण दाखवू. थोड्यावरून त्यांचा राहिलेलं आहे, होऊन जाईल मित्रांनो. काय म्हणतात शेवट मग?
शेवट 4 100 कमी 4,000.
बोला तुम्ही.
बोला ना, तुला काय मागायचे? मी
हा ना.
4 सांगतात, मी 3,000 रुपये सांगितले.
4 आणि 3चा व्यवहार आहे. तर मित्रांनो, 4 आणि 3 असा अडकला व्यवहार. मोठा आहे माल, पिलं छान आहे बघा.
मागे
नाही म्हणतात ते, 1000 रुपयावरून व्यवहार अडकला मित्रांनो.
तुमच्या सामने व्यापारी किती पैसे झाला का?
4 4 आहे, 3ला मागणी आहे, थोड्यावरून व्यवहार अडकलाय. पिलू छान आहे मित्रांनो, काय अडचण नाही. माल पण मोठा आणलाय बघा, कटिंगसाठी छान माल आहे मित्रांनो. माल मस्त मित्रांनो, 4.75 ने सांगायची किंमत आहे. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे बघा. दादा आणि त्यांचा शोधा चालू आहे, तो आपण शोधा कुठेपर्यंत होतो. चालतंय, काय अडचण नाही.
बोल, द्यायचे का? नाही द्यायचे.
केवढे सांगितले त्यांना?
4.75.
4.75 नाही, काय म्हणतात ते?
नाही म्हणतात ते 4.
4ने मागतात. तर मित्रांनो, 4.75 ने सांगितले, 4ने मागत होते. धान्य माल सोडले नाही. पिलू चांगलेच बघा, माल मस्त आहे या ठिकाणी मित्रांनो, काय अडचण नाही. पिलू छान आहे. 3.75ने मागितले मित्रांनो. काय किंमत सांगितली त्यांनी?
5.5 ने कोकर मागो काय
5.5 ने बोलले, 5.5 ने बोलले तुम्ही.
हा
काय किंमत बोलले? 5.5.
साडे हा
3.75ने मागितले. तर पाहू आपण शोधा कुठं. 3.75ने मागितले, 5.5 सांगायची किंमत आहे. कितीपर्यंत मागितलं तुम्ही आम्हाला?
3.75 माग.
3.75ने मागितलं. मग शेवट काय अपेक्षा आहे? 5.5चीच? 5.25 पर्यंत. तर मित्रांनो, 3.75ने मागितले, 5.25 पर्यंत आले दहा ते. जर या ठिकाणी शोधा झाला तर 100% आपण शोधा दाखवू. माल चांगला बघा, पिलू छान आहे.
तर या ठिकाणी बघा मित्रांनो, सौदा झालेला वाटतो वाटतं. मेंढीचे केस कातरतायत ते म्हणजे सौदा कंप्लीट झालेला राहतो. पिलं बघा, हे पिलं घेतलेले आहेत. काय कानाने उचलला माल टोटल तुम्ही?
4600.
आणि काय किंमत सांगायची होती?
5.5.
5.5. मित्रांनो, 5.5 सांगायची होती शेतकऱ्याची. 4600 ने लॉट उचलून घेतलेला आहे. पिलं चांगले आहेत बघा, व्यवहार चांगला झाला या ठिकाणी. पिलू छान आहे, दादाने माल घेतलेला आहे. पिलं छान आहेत एकदम. तर या ठिकाणी मित्रांनो या लॉटचा शोधा चालू होता. दादा ते निघून गेलेले. पिलू चांगलेले, माल चांगला बघा. दादा ते विचारतायत काय किंमत सांगितली त्यांना तुम्ही?
6,500.
6.5 का 7?
6.5.
7.5. तर मित्रांनो 6.5 सांगितले, किंमत ऐकून निघून गेले आणि ते मागणी केलेली नाही त्यांनी काही. पिलू चांगले आहेत, काय अडचणी, माल मस्त आहे बघा. बुकी बंद माल या ठिकाणी. व्यवहार करायला आले तर 100% बार्गेनिंग होते मित्रांनो या ठिकाणी. पिलं चांगले sakri बाजारात आलेले आहेत. तर या ठिकाणी या बोकडांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. पिलं चांगले आहेत, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली त्यांना तुम्ही?
6,500.
7.5.
हा.
कानाचे त्यांनी काय कान मागितले?
काना. त्यांनी काही 4.5, 4.
4.5ने मागितले. काय अपेक्षा आहे तुम्हाला? एक
5.5, 6 पर्यंत.
5.5 पर्यंत जायला पाहिजे बघा. मित्रांनो 7.5 सांगायचे, 4.5ने मागितले होते व्यापारी येते दादा ते मागणारे, पण समोरचा व्यक्ती शेतकरी विकायला बघा 5.5ने जायला पाहिजे अशी अपेक्षा आहे त्यांना. माल चांगला आहे, पिलू छान आणले, त्या अडचण माल मस्त आहे बघा. तर sakri बाजारामध्ये मेंढे घेतले, खांद्यावर टाकून घेऊन चाललेत बघा. पिलू छान आहेत मित्रांनो. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती कानाचे?
व्यापाऱ्यांनी काय जसं हे राहिलं तसं 4 4.25.
बरं, हे जे पिलू आहेत आणतात काळ्या रंगात, त्याची काय किंमत सांगितली होती?
तसं काय नाही, एक एक ठिकाणी दिली होती, एक गाया करून.
काय नगाने घेतले टोटल?
टोटल घेतले 4.5.
4,500 कानाने सरासरी.
हो हो.
मित्रांनो 4,500 रुपये कानाने सरासरी पडलेले. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 13 नागचा व्यवहार झाला टोटल. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. मोठा माल आहे मित्रांनो. माल बघा, क्वालिटी पण माल आहे, एक नंबर माल आहे मित्रांनो बघा. पिलं चांगलं घेतलेले आहेत, दादांनी खरेदी केलेली आहे. पिलू छान आहेत. सांगायची किंमत काय होती दादा त्यांची?
सांगायची किंमत 7.5. 7.5.
7.5. काय कानाने उचललंय तुम्ही माल?
हे 5700 ना 5700.
5700. तर मित्रांनो 7.5 सांगायची किंमत होती. टोटल माल 5700 उचलून घेतलेला आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत, माल मस्त आहे, मोठा माल आहे मित्रांनो बघा. क्वालिटी बघा एकदा तुम्ही. तर मित्रांनो नाशिकचे सबस्क्रायबर आलेत आपल्याला भेटायला. तर किती माल घेतला टोटल आज तुम्ही?
आम्ही आता 10 घेतले बकर आणि अजून 10-20 घ्यायचे.
हा, काय कानाने उचललाय माल?
काही नाही, 3, 3.5, 3.75.
बरोबर बरोबर. तर सरासरी सांगायची किंमत काय होती?
खरं ते सांगतात 4, 4.5, 5.
4.5, 5, 6 सांगतात.
हा, जसा हा आम्ही तुमचे व्हिडिओ पाहून आलोय.
आपल्याला जसा पटला तसा मागून घेतात. बरं, नाशिकपेक्षा कसं वाटतं मार्केट?
नाही, नाशिक इकडे माल स्वस्त आहे, चांगला आहे.
आणि माल जास्त बी येतो नाशिकपेक्षा, बरोबर ना?
हा हा हा.
कोकरा जास्त येतात. तर मित्रांनो नाशिकपेक्षा जास्त कोकरा येतात, माल स्वस्त राहतो. धान्य खरेदी केली मित्रांनो टोटल एकदम चांगला माल घेतला टॉप क्वालिटीचा.
तर या शेळीचा व्यवहार चालू आहे. 13चे मागितले म्हणजे त्यांनी 7.5ला मागितले मित्रांनो. पाहू आपण शोधा कुठंपर्यंत होतो. किती बोलले तुम्ही? 7.5 मागितले त्यांनी.
नाही, तर दोन बच्चे दिले त्यांना.
दोन बच्चे आहेत.
हा, 3,500ला.
3,500ला. कितीला मागितले तुम्ही ते बच्चे?
कोणती बच्चे का मग मैं वो मगर बच्चे
दोघं बच्चे हे लहान कितीला मागितले तुम्ही ते? 3,500ला घेतले.
हा, 3500.
3,500ला. काय किंमत सांगायची होती?
4.5 सांगितले होते, 3.5ला दिले.
सोडून दिले. तर मित्रांनो हे बघा, हे लहान पिल्लं आहे. लगेच व्यवहार होऊन गेला मित्रांनो. 4.5 सांगायचे होते, 3.5ला सोडून दिली जोडी. पिल्लं छान आहेत बघा. हे पहा, हे एक पिल्लू माल चांगला आहे बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. कोकरा छान आहेत, माल मस्त आहे बघा, पिल्लू छान आहेत. काय सांगितलं जोडीचे?
हा, सांगाय.
हा, एका बच्चाची किंमत आहे 7,500, 7,000 रुपये. तर आम्हाला काय त्याची भावाची म्हणजे घेणं देणं व्यवहारमध्ये बसून नाही राहिले ते. मनमर्जीप्रमाणे येऊन काही 4,000, 8, 3,500 रुपये मागू राहिले. मग आम्ही शेतकरी लोक जगायचे कसं, मेंढपाळ जगायचं कसं बा?
बरोबर. मग शेवट किती सोडायचे ते
जरी 11,500 पर्यंत.
जोडी?
हो.
मित्रांनो 11,500 रुपये जोडीचे सांगतात दान ते. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू होता मित्रांनो. पिल्लं चांगले आहेत, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली जोडीची?
हाँ, 10,000.
10,000 जोडीचे. 10 ने शोधा लावला. केवढे मागितले?
मी 7 मागितले. 7,000.
7,000ला. मित्रांनो 10,000 सांगायचे, 7,000ला जोडी मागितले गेले. 3500 रुपये काल मागितला आहे. 5,000 रुपये कान सांगायचे. काय अपेक्षा आहे शेवट तुम्हाला?
शेवट 4.5 ने गेले पाहिजे दोघं.
4.5 गेले पाहिजे, 9,000ला जोडी गेली पाहिजे बुवा.
हा.
तर मित्रांनो 4.5ची अपेक्षा आहे त्यांना, कानाची 9,000 जोडीची अपेक्षा आहे. पिलं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे. माल मस्त आहे, पिलं छान आहे.
हा, बोला.
काय सांगतात जोडीचे? काय सांगितले जोडी?
12,000 रुपये.
बाबांनी केवढ्याला मागितले?
8,000ला.
8,000ला. काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
हा, 11,000 रुपये.
काय अपेक्षा आहे? 11,000 पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो 12 जोडीचे सांगायचे, 8ला मागणी झालेली आहे. 11,000 पर्यंत गेली तर परवडणार त्यांना. पिलं चांगले बघा, माल मस्त आणला या ठिकाणी. तर या पिलाचा शोधा चालू मित्रांनो. माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी बंद माल आहे. केवढ्याला सांगतात दादा ते? केवढ्याला सांगितलं त्यांनी तो?
3.5.
केवढ्याला मागितला होता तुम्ही?
नाही मागित.
3,500 सांगायची किंमत आहे मित्रांनो. केवढ्याला मागितला तुम्ही?
2000.
2,000ला. तर मित्रांनो 2,000ला मागितला आहे, 3.5 सांगायची किंमत आहे. पिलू चांगला बघा, माल मस्त आहे. शेवट किती सोडणार आहे?
4.
4,000चीच अपेक्षा आहे का? तर 4ची अपेक्षा आहे त्यांना. 3.5 म्हणत होते दहा ते, पण 4,000 म्हणतायत. पिलं छान बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे. 7 बोलले दादा ते.
5000 मागायचे, 7000 सांगायची किंमत आहे. पाहू आपण कितीपर्यंत सौदा होतोय मित्रांनो.
वो दीवार पे देखो आयला है वो.
शेवट केवढ्याला सोडायचे मग?
6500.
7500ला जायला पाहिजे.
6500 ला झाड.
6500ला जायला पाहिजे. 5000 मागतायत, 5000 मध्ये नाही परवडणार सोडायला.
हो नाही
मित्रांनो 5000 मागतायत, 6500 पर्यंत अपेक्षा आहे, 7000 करून दिले होते त्यांनी, पण आता 500 परत उतरून गेले, 6.5 पर्यंत सोडून देणार आहे. माल चांगला आहे बघा. आणि या ठिकाणी लहान पिलो आणलं, याची काय सांगताय तुम्ही?
2000.
2000 रुपये. केवढ्याला मागितलंय?
1300 ला मागितलं.
1300ला मागतायत, कमीत कमी 1800 पर्यंत जायला पाहिजे बघ. मित्रांनो 2000 सांगायची किंमत आहे, 1300ला मागणी झालेली, 1800 पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. पिलू छान आहे मित्रांनो, पाहण्यालायक माल आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या तीन पिलांचा सौदा चालू आहे. 9000 रुपये सांगायची किंमत आहे, 7000 मागणी झालेली आहे. पिलू चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. पाहू आपण किती पैसे जातात ते.
पैसे मोजले.
पिलं बघा एकदा.
मग काय करतोय?
9000 सांगायचे होते, 7000ला सोडलेला आहे, 7000 दिले.
घ्यायचं काय तुला जाऊ दे. ते 7 बोलले मी बी. मी 7000 मी बोलले, ते 9 बोलतोय.
बरोबर.
मग काय तोडजोड करायचं मग काय?
केवढ्याला द्यायचे मग? केवढ्याला सोडायचे शेवट? शेवट केवढ्याला सोडायचे मग?
नवले सांगितलं.
9चीच अपेक्षा आहे. मित्रांनो 9ची अपेक्षा आहे, 7000 करून दिलेले आहेत. माल सोडलेला नाही, पाहू आपण माल कितीपर्यंत सोडतो या ठिकाणी. पिलं चांगले आहेत मित्रांनो, पैसे वापस करून दिलेत बघा. द्या ना. या ठिकाणी सोडा झालेलं नाही मित्रांनो. पिलं चांगलं आणले होते, किंमत चांगली लागली होती, माल चांगला होता बघा. तर मित्रांनो sakri मार्केटमधून पिलू घेतलं बघा, गाडीवर टाकून घेऊन चालले. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
3500.
3500 रुपये.
हो 2300 लागेल.
तुम्ही 2300ला घेतलाय. मित्रांनो 3.5 सांगायची होती, 2300ला खरेदी झालेली. पिलू चांगला आहे बघा. 6000 सांगायची किंमत होती, 5800ला 5800ला मागणी झालेली आहे. त्यांची 6ची अडी आहे. पाहू आपण कितीला झालेला आहे विषय.
मला पावती लागे राहणार. कितना पाले आहे क्या आता?
माल चांगला आहे बघा मित्रांनो.
मला लेवाले एक कसा भाव तुम्हाला मला 200 खर्च आहे मला इथला जायचा विचार कर.
पावतीवरून विषय, फक्त पावतीवरून सौदा तुटतोय.
काय 200 करता?
200 खर्च दोर दे दोर नाही दोर दे दोर.
आमले काय माहित नाही का?
अरे ते जीव टाकून नको देऊ, जीव टाकून नको देऊ रे बाबा.
नोरणा नाही, 500 द्या. नाही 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 नाही, 500 द्या.
अरे आता नाही चालत आता तुला मालिक खर्च
नाही त्याला अहो मग 8 ना बोकड्याचे 6 माती राहतो, जाऊ द्या आजे.
200चा मालिक खर्च आहे रे बाबा.
मग राहू द्या ना, खर्च इतका किती खर्च आहे?
पहिले 200 जास्ती ते राहिले पावती करते.
नाही नाही, पुरा राऊंड फिगर 6 लागेल नाही, जाऊ द्या.
आता जरा तुला पोटणारा
नाही नाही
2 मिनिटं, 2 मिनिटं.
कसा जरा दुसरा पोटण्यात देखत ना मला बाप.
नाही हो, मग कसं
याव पैसा 100 कडे जर त्या बाहेर आहे ना.
मग तुम्ही 100 म्हणजे तू तेवढा तो जुवानवाला त्याला करता येतं. तुम्ही तो 6 केली द्या तरी आपण मग 100 करता काहीच का कारण काम नाही ना.
तर माल चांगला मित्रांनो. केवढ्याला मागितला होता त्यांनी?
मी 8 सांगितले, मग 7ला पण नाही जमलं, मग 6 मध्ये सांगितलं त्यांनी.
6 मध्ये सांगितलं. 6 मध्ये पण ते म्हणतात पावती तुमच्याकडे.
100 कमी करा आणि पावती माझ्याकडे.
बरोबर. तर मित्रांनो काय अडचण नाही, 100चा शोध आहे.
पावती करते हा 100 करता मालिक
6,000ला मागणी झालेली आहे. बरोबर म्हणणं आहे दहांचं बी. जर 6ला मागितलं तर पावतीचा काय विषय नाही राहत. पावती घेणाऱ्याकडे राहते मित्रांनो, देणाऱ्याकडे नाही राहत. कारण की देणाऱ्याने मध्ये येतानाच पावती भरलेली राहते. पिलू चांगला आहे बघा, 6,000ला सौदा झाला या ठिकाणी. माल मस्त आहे मित्रांनो. पिलू बघा, पिलू चांगला आहे. या पिलाचा व्यवहार चालू होता. काय किंमत सांगितली त्यांना तुम्ही? काय किंमत सांगितली होती?
3000.
केवढ्याला मागितले त्यांनी?
काय नाही तेवढ्याला मागे.
काय बोलले? केवढ्याला मागितलंय? मागितलं नाही.
1500ला मागलं.
केवढ्याला सोडायचंय मग? 2,500 पर्यंत जायचं. तर मित्रांनो 3 सांगायचे, 1500ला मागणी झालेली आहे. 2,500च्या अपेक्षा पिलू छान आहे बघा, माल मस्त या ठिकाणी. तर मित्रांनो बघा, पंजाबी बिटल गावरानला क्रॉस आहे मित्रांनो. व्हाईट आईज मध्ये पिलू आले. त्याचे डोळे दाखवा ना एकदा आम्हाला. तर डोळे बघा मित्रांनो, हे बघा व्हाईट आईज मध्ये पिलू मित्रांनो. पंजाबी बिटल गावरानला क्रॉस केलेलं आहे. काय किंमत सांगायची होती याची? काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
3000.
3,000 रुपये. तर मित्रांनो 3,000 रुपये सांगायचे होते. दान ते विकणारे दान दिले. केवढ्याला घेतले तुम्ही?
2700.
2700ला. तर मित्रांनो 2700ला घेतलेली. पिलू छान आहे बघा, पंजाबी बिटल मध्ये मित्रांनो पिलू गावरान क्रॉसचं. माल चांगला आहे बघा. एकदा डोळे दाखवा ना त्याचे परत आम्हाला. ते बघा मित्रांनो, व्हाईट आईज आहे, टोटल व्हाईट आईज मध्ये पिलू आहेत मित्रांनो. बघा माल चांगला आहे. धान्य जोडी घेतली मित्रांनो. इथे एक आणि एक पिलू मध्ये तुम्हाला ते दुसरं पिलू दाखवतो. ते पाहते समोर आहे मित्रांनो ते पिलू. पिवळ्या पिवळ्या ड्रेसचे दान ते मफलर घातलेले, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती जोडीची?
जोडीची कण तो 8000 सांगत होता.
केवढ्याला घेतली मग तुम्ही?
5000.
2,500 रुपये कान पडलाय. तर मित्रांनो 4,000 रुपये कान सांगायचे होते, 25 रुपये कानाने जोडी खरेदी केलेली आहे.
हा.
पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. तर धान्य sakri मार्केट मधून पिलू खरेदी केलेले आहे. 3 नग आहेत मित्रांनो. माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापारी सांगत होता किती किती सांगत होता रे व्यापारी? 13,000 सांगत होता.
13,000ला 3, 8,000ला.
8,000ला घेतले. नाही, 8,000ला दोन घेतले आणि हा 4,000ला घेतले.
हा, म्हणजे सरासरी 4,000 रुपये कान माल पडलाय तुम्हाला सगळा.
हो.
तर मित्रांनो टोटल 4,000 रुपये कान माल पडलाय. पिलं छान आहे बघा, माल मस्त आहे, पळायला माल चाललाय टोटल. तर धान्य sakri मार्केट मधून पिलू घेतलंय, माल चांगला आहे बघा, पळायला माल चाललाय. त्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
3000.
3,000. तुम्ही 2,000ला घेतलाय मग. मित्रांनो 3,000 सांगायची किंमत होती, धान्य 2 लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर धान्य sakri मार्केट मधून पिलू घेतलंय, माल चांगला आहे बघा, पळायला माल चाललाय. त्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
3000.
3,000. तुम्ही 2,000ला घेतलाय मग. मित्रांनो 3,000 सांगायची किंमत होती, धान्य 2 लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे. तर दादाने sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलं मित्रांनो, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
व्यापाऱ्याने काय 1500.
तू कितीला घेतलाय मग?
1000.
1000ला. मित्रांनो 1500 सांगायची होती, दादाने 1000ला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल मस्त. मावशींनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा, पिलं छान आहे. त्यांनी काय किंमत सांगितली होती तुमले? काय किंमत सांगितली तू त्यांनी व्यापाऱ्याने?
3000. 3000.
तुम्ही केवढ्याला घेतलं?
2700.
2700. मित्रांनो 3,000 रुपये सांगायची होती, 2700ला खरेदी झाले. पिलू छान आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
5,000 सांगितले.
तुम्ही किती घेतलं?
4,000.
मित्रांनो, 5 सांगायची किंमत होती, 10 आणि 4ला घेतलंय. पिलू छान आहे बघा, पाळायला माल चाललाय, माल मस्त आहे. तर 10 आणि sakri मार्केटमधून पिलू घेतलंय. पिलू बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला? व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली?
नाही रे भाऊ, बेपारी नाही त्या आमना लोकेश नाही.
त्यासनी काय किंमत सांगितली होती मग? काय किंमत सांगायची होती?
त्या दुसरा थै राहिला 4.5 माली.
तर मित्रांनो, 4.5ला घेतलेलं आहे. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.